Karjat तालुक्यात येत असलेल्या माणगाव तर्फे वरेडी जिल्हा परिषद विभागातील दहिवली ग्रामपंचायत हद्दीतील अंबेरपाडा येथील तरुणांनी भाजप ओबीसी मोर्चाचे प्रमुख राजेश भगत यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टीचे कमळ हाती घेतलंय. या कार्यक्रमाला आमदार प्रशांत ठाकूर आणि जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी प्रमुख उपस्थित होते. प्रमुख प्रवेशकर्त्यांमध्ये नरेश पुंडलिक पेमारे, जगदीश पेमारे, मयूर पेमारे, मनोज डोळेमिटे, नितेश पेमारे, सागर पेमारे आणि निशांत पेमारे यांचा समावेश आहे. कार्यक्रमाला नेरळ मंडळ सरचिटणीस वैभव भगत, उपाध्यक्ष रामदास भगत, चिंचवली शक्ती केंद्र प्रमुख सुरेश भगत, दहिवली पंचायत समिती विभाग अध्यक्ष प्रल्हाद राणे, दहिवली शक्ती केंद्र प्रमुख केशव तरे आणि युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष आनंद ढवळे यावेळी उपस्थित होते. आमदार प्रशांत ठाकूर यांनी नवप्रवेशितांचे पक्षात स्वागत करताना भाजप नेहमी कार्यकर्त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी उभी आहे, पक्षवाढीसाठी सक्रिय सहभाग द्या असे आवाहन यावेळी करण्यात आले. दरम्यान भाजपच्या वाढीसाठी राजेश भगत यांनी सातत्याने केलेल्या प्रयत्नामुळे दहिवली विभागात पक्षविस्ताराला नवी गती मिळत आहे.